मूर्तिजापूर नवरात्रोत्सवाच्या शुभमुहूर्तावर शहर येथील शिवशक्ती मंडळाच्या वतीने येडेश्वरी देवीची मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली. आज सकाळी 8:30 वाजता हजारो कुटुंबियांनी विधिवत पूजन करून देवीची स्थापना करण्यात आली. या मूर्तिकाराने मूर्ती मूळ ठिकाणी साकारली असून हे मंडळ दरवर्षी भारतातील वेगवेगळ्या शक्तिपीठातील देवीची मूर्ती साकारत असल्याने त्यांना एक वेगळे वैशिष्ट्य लाभले आहे. या शिवशक्ती दुर्गा उत्सव मंडळाचे संस्थापक व सर्व सदस्य येडेश्वरी देवीची आख्यायिका, श्रद्धा आणि परंपरेचा मिलाप. यंदा प्रतिष्ठापना झालेली येडेश्वरी देवी ही कळंब तालुक्यातील येरमाळा गावातील जागृत शक्तिस्थान आहे. बालाघाटच्या पर्वतरांगामध्ये वसलेले हे प्राचीन मंदिर हे हेमाडपंथी शैलीत असून तेथील श्री येडेश्वरी देवीला महाराष्ट्रासह अन्य राज्यातून भाविक मोठ्या संख्येने भेट देतात. या मंदिरात पोहोचण्यासाठी सुमारे 400 ते 450 पायऱ्या चढून जावे लागते. मंदिरात देवीची तांदळाची मूर्ती असून ती शेंदूर लेपित मुकुट, नथ, माळ इत्यादी अलंकारांनी सजलेली आहे. देवीसमोर पुत्र परशुरामाची चांदीची मूर्ती असून मंदिर परिसरात महादेव, श्री दत्त, मातंगी, गणेश, काळभैरव इत्यादींनी लहान मंदिरेही आहेत. येडेश्वरी देवी ही पार्वतीचे रूप मानली जाते. वेडाई या नावामागे एक आख्यायिका प्रचलित आहे. प्रभू श्रीरामचंद्र सीतेच्या शोधात असताना पार्वतीने सीतेचे रूप घेऊन त्यांची सत्वपरीक्षा घेतली. रामाने तिला "तू माझी सीता नाहीस, तू माझी वेडी आई आहेस" असे म्हटल्याने देवी वेडाई या नावाने ओळखल्या जाऊ लागली. भक्तांसाठी सुविधा आणि मंदिराचा विकास. श्री येडेश्वरी देवी मंदिराच्या विकासासाठी ट्रस्टच्या माध्यमातून विविध सुविधा पुरवण्यात आल्या. मंदिरात पाणीपुरवठा, शौचालय, प्रकाश योजना, सिमेंट रस्ते, उड्डाणपूल, दर्शन रांगासाठी निवारा, प्रसादालय इत्यादीची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिर परिसरात अजूनही पारंपरिक रीतिरिवाज पाळले जातात. नवरात्रीत 5 दिवस प्रदक्षिणा पाठीमागे न पाहता घालणे, थुंकणे टाळणे, नवमीला अजाबळी देणे, दशमीस सीमोल्लंघन करणे या परंपरेचा आजही श्रद्धेने पाळल्या जातात. शिवशक्ती मंडळाच्या उपक्रमामुळे मूर्तिजापुरात नवरात्रोत्सव अधिक भक्तिमय आणि ऐतिहासिक परंपरेला साजेसा ठरला आहे. येडेश्वरी देवीच्या भक्तांना यंदा घरच्या घरी तिचे दर्शन घेण्याची संधी लाभली असून उत्सवाचा हा दिवस असून अत्यंत उत्साहात पार पडला आहे. अनिकेत कोकणे, माना, अकोला. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी UuuTV न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.